नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरतीचा ग्राउंडचा कट ऑफ बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कॅटेगरी वाईज जागांची विभागणी बघूयात. जनरलच्या एक्क्याण्णव जागा आहेत, एस सी बी सीच्या बत्तीस, ओ बी सीच्या अडुसष्ट, ई डब्ल्यू एसच्या तेहतीस, एस सीच्या बेचाळीस, एस टीच्या चोवीस, व्ही जेच्या सात, एन टी बीच्या सात, एन टी सीच्या चार, एन टी डीच्या दोन, एस बी सीच्या पाच. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरतीच्या तीनशे पंधरा जागा आहेत. आता आपण बघूयात ग्राउंडचा category wise detail cut off. मित्रांनो, जनरलचा पंचेचाळीसवर लागलेला आहे, एस सी बी सीचा एक्केचाळीसवर, त्यानंतर ओ बी सीचा एक्केचाळीसवर, ई डब्ल्यू एसचा अडोतीसवर, त्यानंतर एस सीचा कट ऑफ लागला आहे एकोणचाळीसवर, एस टीचा सदोतीसवर, व्ही जेचा त्रेचाळीस, एन टी बी सी डीचा त्रेचाळीस आणि सर्वात शेवटची कॅटेगरी एस बी सीचा एकोणचाळीसवर लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मी सर्व कॅटेगरीचे कट ऑफ सांगितले आहे. पुन्हा एकदा रिपीट करून सांगतो. जनरलचा कट ऑफ आहे मित्रांनो पंचेचाळीसवर, त्यानंतर एस सी बी सीचा एक्केचाळीस, ओ बी सीचा एक्केचाळीस, ई डब्ल्यू एसचा अडोतीस, एस सीचा एकोणचाळीसवर, त्यानंतर एस टीचा सदोतीसवर, व्ही जेचा त्रेचाळीसवर, एन टी बी सी डीचा त्रेचाळीसवर आणि सर्वात शेवटची कॅटेगरी एस बी सीचा एकोणचाळीसवर. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व कॅटेगरीचा कट ऑफ सांगितला आहे. अशाच प्रकारे अपडेटपर व माहितीपर व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याकडे बी एम सी एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील चार विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त एकशे नव्याण्णव रुपयात. अधिक माहितीसाठी आपण अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता.